तसं तर मेथी वर्षभर मिळते, पण थंडीच्या दिवसात मिळणाऱ्या हिरव्यागार ताज्या मेथीची गोष्टच वेगळी. थंडीत अशी मस्त मेथीची जुडी मिळाली की हमखास Methi paratha केला जातो. Methi paratha करताना मी त्यात बरीच वेगवेगळी पिठं वापरते. असा पराठा टेस्टीही होतो आणि खूप पौष्टिकही असतो. चला बघूया Multigrain methi paratha कसा करायचा. नमस्कार, Kanchan Bapat recipesमध्ये तुमचं स्वागत. ताजी मेथीची जुडी आपण अशी थोड्या कोवळ्या काड्यांसकट निवडून घेतली आहे. रोळीखाली बरोबर बसणारा वाडगा ठेवून त्यात भरपूर पाण्यात मेथी दोन तीनदा धुवून घेऊ. हे पहा, आधी गढूळ दिसणारं पाणी आता स्वच्छ दिसतंय. स्वच्छ धुतलेली मेथी नॅपकिनवर ठेवून थोडी निथळून घेऊ. मध्यम जाड चिरून घेऊ. पराठ्यासाठी मेथी फार बारीक चिरू नका. तुम्ही आवडीप्रमाणे मेथीची फक्त पानं पानंही वापरू शकता. चिरल्यावर मेथी अशी थोडी कमी झाल्यासारखी वाटते. हे बघा, अशी इतकी वेगवेगळी पिठं आपण पराठे करण्यासाठी वापरणार आहोत. आपण पाच सहा हिरव्या मिरच्या चिरून घेऊ. कोथिंबिरीच्या काड्याही बारीक चिरू, यामुळे पराठ्याला छान चव येते. मिक्सरच्या छोट्या भांड्यात चिरलेल्या काड्या, लसणाच्या दहा बारा पाकळ्या, चिरलेल्या मिरच्या आणि अर्धा टीस्पून जिरं घालून जाडसर कुटून घेऊ. हे तुम्ही खलबत्त्यातही कुटू शकता. परातीत चिरलेली मेथी घालू. साधारण दीड दोन वाट्या रोजची पोळ्यांची कणिक घालू. अर्धी वाटी बेसन आणि तांदूळ पिठी घालू. हे पाऊण वाटी एकत्रित ज्वारी, बाजरी आणि नाचणीचं पीठ घालू. आपण आत्ताच कुटलेला हिरवा मसाला घालू. थोडा ओवा आणि हळद घालू. एखादा टेबलस्पून तीळ घालू. मीठ घालून सगळं थोडंसं मिक्स करून घेऊ. दीड दोन टेबलस्पून तेल घालून तेल पिठाला छान चोळून घेऊ. मेथीचं प्रमाण असं भरपूर असलं की पराठा छान टेस्टी होतो. थंडीच्या दिवसातली मेथी उग्र नसते. या दिवसात मेथी अशी भरपूर वापरा. आता थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घेऊ. आपण पोळीसाठी मळतो ना, त्यापेक्षा थोडंसं घट्टसर पीठ आपण भिजवतोय. उंडा थोडा वळला गेल्यावर आता परत थोडंसं तेल घालून पीठ मळून घेऊ. पीठ आता थोडा वेळ झाकून ठेवू. आपण पीठ भिजवलं होतं त्याला तासभर झालाय. थंडीमुळे पीठ जास्त सैल झालं नाहीये.
पिठाचा छोटा उंडा करून पीठ बुडवून थोडा लाटून घेऊ. त्याला तेल लावून त्याची घडी घालून घेऊ. त्रिकोणाचे कोन सारखे करून त्याला गोल आकार देऊ. परत थोडं पीठ भुरभुरून पातळसर पराठा लाटून घेऊ. आपण घेतलेल्या मिश्रपिठांमुळे पराठा पौष्टिक होतो, त्या वेगवेगळ्या पिठांमुळे क्रिस्पीनेसमध्येही फरक पडतो. तापलेल्या तव्यावर पराठा घालून भाजून घेऊ. बेसनामुळे पराठा खमंग होतो, ज्वारी बाजरीमुळे ठिसूळ होतो, तर तांदूळ पिठामुळे पराठा क्रिस्पी होतो. उलटवलेल्या पराठ्याला तेल लावून घेऊ. याऐवजी तुम्ही तूप वापरू शकता. असा मेथीचा पराठा नाश्त्यासाठी किंवा जेवणातही मस्त लागतो. आपला खमंग आणि टेस्टी असा मेथीचा अलवार पराठा तयार आहे. गाजराची कोशिंबीर, लोणचं, चटणी, लोणी अशा पदार्थांबरोबर एन्जॉय करा. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा. तुम्ही जर Kanchan Bapat recipes हे चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर ते प्लीज सबस्क्राईब करा, वेगवेगळे व्हिडिओज बघा, आवडले तर लाईक करा आणि आपल्या मित्र आणि नातेवाईकांबरोबर शेअरही करा. Happy cooking!